काँग्रेसमध्ये काही नाराजगी होती का किंवा काय Congress चा काही प्रॉब्लेम होता का म्हणजे?
नाही, मी कुठल्याच अँगलने त्याकडे पाहत नाही.
म्हणजे तुम्ही त्याला काही महत्व देत नाहीत असं आहे का?
नाही, असं म्हणायचं नाही आहे, मला महत्त्व देत नाही असं नाही.
हां हां.
प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सामान्य माणसाला सुद्धा या जगामध्ये महत्त्व आहे.
हम्म. एका काळामध्ये आपल्या वडिलांनी पण स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेली होती. त्याच गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा एकदा इथं होताना लातूरकर
परंतु खूप काही करणं बाकी राहिलं. विधानसभेच्या पूर्वी मलाही अनेक जणांकडनं बोलावणं होतं.
Congress च्या नेतृत्वामध्ये कदाचित त्यांना कुठंतरी ती उंची भेटली नसती किंवा तो जागा भेटली नसती, त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला असं एखाद्या वेळेस चर्चा सुरू. सध्या लातूरच्या राजकारणाच्या अवतीभोवती फिरणारा विषय किंवा केंद्रस्थानी असलेला विषय म्हणजे माजी महापौर विक्रांतजी गोजमगुंडे यांचं नाव. त्याचं कारण आपल्याला माहित आहे, मागं एक दोन दिवसापूर्वी त्यांनी राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये प्रवेश केलाय. बरेचसे प्रश्न लातूरकरांच्या मनामध्ये आहेत, आमच्याही मनात काही प्रश्न आहेत, थेट आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार. सर, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र न्यूजमध्ये.
आभारी.
सर, सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की का का आपण Congress ला सोडचिठ्ठी दिली किंवा Congress पक्ष सोडला?
नाही, आता आपण बघतोय राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, जे अजितदादा पवार आमच्या राष्ट्रवादी Congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचा कामाचा धडाका आपण पाहताय, त्यांची सकारात्मक काम करण्याची वृत्ती आपण पाहताय आणि लाडक्या बहिणींसाठी योजना असतील किंवा विविध शेतकऱ्यांसाठी मदतीचं पाऊल टाकलेलं असेल किंवा असे विविध जे त्यांचं कामाचा ओघ सध्या सुरू आहे त्यामध्ये लातूरच्या वाट्याला विकासाचा घास यावा किंवा लातूरला सुद्धा विकासाच्या पातळीवरती आपल्याला पुढे घेऊन जाता यावं आणि एक काम करणाऱ्या सहकाऱ्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं या उद्देशानं मी खऱ्या अर्थानं या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
हम्म. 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 ओके. हम्म.
आणि मला खात्री आहे की लातूरकर सुद्धा या नवीन वाटेवरती मला आजवर जसं लातूरकरांनी प्रेम दिलं त्याच पद्धतीचं प्रेम आणि सहकार्य आणि आशीर्वाद लातूरकर देत राहील हा मला विश्वास आहे.
ओके. हम्म. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत तुम्हाला पक्ष आवडला, काम चांगली होतील असं म्हणताय, पण काँग्रेसमध्ये काही नाराजगी होती का किंवा काय Congress चा काही प्रॉब्लेम होता का म्हणजे?
नाही, अगदी कसलीही नाराजी माझी Congress पक्षाबद्दल नाही आहे.
हम्म.
मी पूर्वी ज्या नेत्यांच्या मार्गदर्शनात काम करत आलो त्या नेत्यांबद्दल माझी नाराजी नाही आहे किंवा Congress च्या कुठल्या पदाधिकारी किंवा साधं Congress चा माझा पूर्वीचा जो कार्यकर्ता सहकारी होता त्याच्याबद्दल सुद्धा माझी नाराजी नाही आहे.
हम्म. हम्म. ओके.
नाराजी असल्यावरच पक्षप्रवेश होतात हे कदाचित हे म्हणणं चुकीचं आहे.
हम्म.
नवीन वाट आपल्याला कुठेतरी चोखाळावी लागते, आपल्याला नवीन पाऊल घ्यावं लागतो.
हम्म.
बदल आयुष्यामध्ये काही आवश्यक असतात, काही कारणं घडत असतात त्यामागची, काही ध्येय असतात आणि त्यामुळं टाकलेलं हे पाऊल आहे, त्यामुळं केलेला हा पक्षप्रवेश आहे.
हम्म. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत तुम्ही अशा पद्धतीचं उत्तर देताय, साहजिक आहे, पर्यायाने तुम्ही एक चांगले राजकारणी आहात.
नाही, राजकारणी चांगला असण्याचं कारण आहे की मी सकारात्मक काम करत आलेलो आहे आणि सकारात्मक भूमिका माझी कायम राहिलेली आहे.
पण नाही नाही ते अगदी
मी आजवर कुठल्याही नेत्यावर, अगदी विरोधी पक्षाच्या नेत्यावर अनावश्यक निरर्थक टीका केली नाही.
बरोबर. हम्म.
का टीका मी करू?
बरोबर.
मी सकारात्मकतेनं आज इकडं काम करायचा निर्णय घेतलेला आहे.
नाही, ओके ओके.
माझी ऊर्जा मी सकारात्मक कामावरती घालणार आहे.
हम्म.
मला कोणावरही टीका करायची नाही, कोणाबद्दल नाराजी व्यक्त करण्या करायची नाहीये. फक्त विकासात्मक कामं करण्याकरिता आणि त्या विचाराची मंडळी एकत्र जोडण्याकरिता मी माझा वेळ खर्च घालू इच्छितो, एवढंच मागचं कारण.
ठीक आहे, कारण लातूरच्या राजकारणामध्ये किंवा सर्वसामान्य जनतेमध्ये तर सध्या आम्हाला ही चर्चा ऐकायला भेटते की विक्रांतजी गोजमगुंडे एक महत्त्वाकांक्षी नेते आहेत आणि लोकांमध्ये त्यांचा चांगला संपर्क आहे आणि एक पॉप्युलरिटी आहे चांगली, एक चांगले नेते आहेत थोडक्यात, आणि त्याच्यामुळं काँग्रेसच्या नेतृत्वामध्ये कदाचित त्यांना कुठंतरी ती उंची भेटली नसती किंवा तो जागा भेटली नसती, त्याच्यामुळे त्यांनी असा निर्णय घेतला असं एखाद्या वेळेस चर्चा सुरू आहे. आता बाकी याच्यावर तुमचं उत्तर मला अपेक्षित.
नाही, कार्यकर्ता महत्वाकांक्षी प्रत्येक जणच असतो, परंतु जी महत्वाकांक्षेकडे तुमचा उंगली निर्देश आहे ती महत्वाकांक्षा असती तर कदाचित विधानसभेच्या पूर्वी मलाही अनेक जणांकडनं बोलावणं होतं, मी साधी त्यांची भेटही घेतली नाही.
हम्म. हम्म. ओके.
तशा महत्वाकांक्षा पूर्ण करण्याच्या आधी प्रयत्न मी केला असता.
हम्म, हम्म,
तुम्ही ज्या महत्वाकांक्षेबद्दल बोलताय ती महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी या पक्षात आलेलो नाहीये आणि त्याचा साधा प्रयत्न सुद्धा मी पुढच्या काळामध्ये कधीही करणार नाही. हा आज माझा ऑन कॅमेरा मी तुम्हाला सांगतोय.
ओके, ऑन कॅमेरा बोलताय. हा. <laughs> Okay okay
माझं कार्यक्षेत्र हे फक्त latur शहर आहे.
okay
Latur शहर विधानसभा मतदारसंघातली सत्तावीस गावं ही माझं कार्यक्षेत्र नाही आहे.
okay okay.
माझं कार्यक्षेत्र फक्त latur शहर आहे.
हम्म.
फक्त latur शहराकरिता आणि latur महापालिकेच्या दृष्टिकोनातनं मला
हम्म, काम करायचं आहे.
काम करायचं आहे आणि तिथंच मला मी माझं काम दाखवलेलं आहे लोकांना, लोकांनी माझं काम बघितलेलं आहे, त्यांनी ज्या अपेक्षा माझ्याकडनं ठेवल्या होत्या त्या पूर्ण पूर्ण करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. मी कितपत यशस्वी झालो हे लोक ठरवतील, परंतु मी प्रयत्नात कुठं कमी पडलो नाही.
ठीक आहे.
कोविडचा काळ आपण बघितलेला आहे, मी स्वतःचा जीव धोक्यात टाकून लातूरकरांसाठी अहोरात्र काम केलं.
हम्म.
माझ्या घरामध्ये बाळ जन्मलेलं होतं, म्हणजे लॉकडाऊन झालं आणि दोन महिन्यानंतर मला मूल झालं, परंतु तशा परिस्थितीत सुद्धा मी एकही दिवस घरात बसून राहिलो नाही.
हम्म. बसले नाही, बरोबर.
हे लातूरकरांनी बघितलंय. त्या काळात काम करता आलं, अनेक कोटीचे विकास कामं केली, अडुसष्ट कोटीची योजना आणली, शादीखान्याची उभारणी केली, अनेक म्हणजे खूप गोष्टी आपल्याला महिलांसाठी मोफत सिटी बस आपल्याला सुरू करता आली, गंजगोलाईचं सुशोभीकरण करता आलं, असं खूप साऱ्या गोष्टी आपण करू शकलो, परंतु खूप काही करणं बाकी राहिलं.
हम्म. गोष्टी झाल्या, बरोबर. हम्म. ओके.
त्याकरिता आता मी ह्या नवीन पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. पक्षाचे नेते शहराध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष मकरंदजी सावे साहेब, कार्याध्यक्ष प्रशांतजी पाटील साहेब, प्रदेश सरचिटणीस आमचे सूरज चव्हाणजी, जिल्ह्याचे नेते सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, संजयजी बनसोडे साहेब, सतीशजी चव्हाण साहेब, विक्रमजी काळे साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली, व्यंकटरावजी बेदरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगलं काम करण्यासाठी सगळी टीम बांधण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे. एक मोठा काळ तुम्ही Congress मध्ये घालवलेला आहे आणि तुमच्या तुम्ही सोशल मीडियावर पण चांगले ॲक्टिव्ह आहात, तर वेगवेगळ्या पोस्टच्या माध्यमातून आम्ही Congress विचारधारा आतापर्यंत पाहिलेली आहे. पक्ष बदलला तर मग विचारधारा पण बदलते का माणसाची? काय वाटतं त्याच्याबद्दल?
थोडासा फरक पडतो.
बरं,
पक्षामध्ये बदल झाला तर पूर्णतः विचारधारा बदलत नाही असं म्हणता येणं
हां,
चुकीचं आहे. पण मी ज्या पक्षामध्ये आता प्रवेश केलेला आहे त्या पक्षाची आणि आधीच्या पक्षाची विचारधारा ही जवळपास तितकीच आहे.
बरं,
आणि कारण या राष्ट्रवादी Congress पक्षामध्ये सुद्धा केंद्रस्थानी अल्पसंख्याक समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, शेतकरी आहे आणि अठरा पगड जाती ज्या आपल्या शहरामध्ये आहेत आणि बहुजनांचा विकास करणं हे खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी Congress पक्षाचा उद्देश आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं त्याच विचारधारेमध्ये फक्त नव्या पॅकेजिंग आणि नव्या ब्रँडिंगमध्ये मी कामाला सुरुवात करतोय असं आपल्याला पाहता येईल पुढच्या काळामध्ये.
हम्म. तर सर, पुढचा प्रश्न असा आहे की आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात, तर त्या अनुषंगाने आता आपली कशी तयारी असणार आहे किंवा त्याबद्दलचं काही विजन वगैरे आहे का आता?
नाही, आता मी पक्षामध्ये सदस्य म्हणून प्रवेश केलेला आहे. आता स्थानिक आमचे सगळे नेते यांच्याशी चर्चा करून त्यांची काय ते काय दिशा दाखवतात त्या दिशेनं प्रयत्न करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि जास्तीत जास्त माझ्या सहकाऱ्यांना जोडून घेणं, जास्तीत जास्त लोकांसाठी झटणारी मंडळी राष्ट्रवादी Congress पक्षात आणणं, त्यांना बळ देणं आणि त्यांच्या माध्यमातून जनतेचे कामं प्रश्न सोडवणं हा माझा प्रयत्न राहणार आहे.
ओके. हम्म. हम्म.
एकंदरीतच बाकी पुढची जी दिशा आहे आजच मी त्याच्यावर भाष्य करू शकत नाही, कारण स्थानिक आमचे सगळे नेते आणि अजितदादा पवार साहेब जे सांगतील ते धोरण आम्ही पुढच्या काळामध्ये राबवू.
हम्म. ओके. हम्म.
परंतु एक निश्चित आहे की अनेक चांगले व्यक्ती, अनेक चांगले चेहरे यांना सोबत घेऊन Latur च्या विकासासाठी निश्चितपणाने आम्ही काम करणार आहोत.
हम्म. ठीक आहे. आणि Latur शहरामधले एक मोठे पक्षाचे कार्यकर्ते, नेते हे ज्यावेळेस दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतात तर Congress कडून अधिकृत याच्याबद्दल कुठलीही काही म्हणजे पोस्ट म्हणा किंवा कुठलंही काही वाक्य आलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की ग्राउंड लेवलला काम करणारे पण बरेचसे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून याबाबत सध्या तरी काही वाच्यता झाली नाही. याच्याकडे तुम्ही कसं पाहता? एकतर तुमचं गुडविल आहे, तुमच्याबद्दल काही निगेटिव्ह बोलायचं नाही असं आपण पाहू शकतो का आम्ही या गोष्टीला महत्त्व देत नाही असं आपण पाहू शकतो? तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी कुठल्याच अँगलने त्याकडे पाहत नाही.
म्हणजे तुम्ही त्याला काही महत्त्व देत नाहीत असं का?
नाही, असं म्हणायचं नाहीये, मला महत्त्व देत नाही असं नाही.
हां हां.
प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सामान्य माणसाला सुद्धा या जगामध्ये महत्त्व आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचं पण पण अशा गोष्टींवरती चर्चा करून फार त्यामधून काही निष्पन्न आहे असं मला वाटत नाही, त्यामुळे मला त्या चर्चेतच जायचं नाही.
ठीक, ओके ओके ठीक आहे. एका काळामध्ये आपल्या वडिलांनी पण स्वर्गीय लोकनेते विलासराव देशमुख यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेली होती. त्याच गोष्टीची पुनरावृत्ती पुन्हा एकदा इथं होताना लातूरकरांना दिसतंय का या माध्यमातून?
नाही, माझ्या वडिलांनी ज्यावेळेस राजकारणाची सुरुवात केली त्यावेळेस राजकारण करत असताना पक्षासाठी त्यांनी प्रचंड कार्य केलं, पक्षाने त्यांना संधी दिली, त्या बदल्यात त्यांनी प्रचंड कार्य केलं.
हम्म. हम्म.
मला सुद्धा पक्षाने ज्यावेळेस संध्या दिल्या त्या बदल्यात मी सुद्धा पक्षासाठी प्रचंड कार्य केलं.
हम्म.
मागच्या तीन लोकसभा निवडणुका, तीन विधानसभा निवडणुका यामध्ये मी सक्रियपणे माझं योगदान दिलेलं आहे.
हम्म.
म्हणजे जी जबाबदारी मिळाली ती शेवटच्या क्षणापर्यंत प्रामाणिकता आणि निष्ठेने पार पडत आम्ही आलेलो आहोत.
हम्म. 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 ओके.
आणि त्यामुळं एकच आपण असं का बघतो की प्रत्येकाचा एकच उद्देश असावा हे आपण का विचार करतोय की एकच ते पद आहे किंवा एकच विधानसभा निवडणूक आहे जीच लढवली तर खऱ्या अर्थानं आयुष्यात काहीतरी केल्यासारखं होतं, असं मी मानतच नाही.
हम्म. हम्म. ओके.
खऱ्या अर्थानं तू माझा विचार माझ्या मनात आजवर शिवला नाही, पुढेही शिवणार नाही, हे मी तुम्हाला सगळ्यांना ऑन कॅमेरा सांगतोय की माझं कार्यक्षेत्र हे फक्त latur शहर, प्रभाग, शहरातले माझे सहकारी आणि या गावासाठी काय करता येईल बस एवढं ध्येय आहे, बाकी इतर कुठलंही त्यामागचं कारण नाही.
हम्म. ओके. हम्म. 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 ठीक आहे. आता शेवटचा प्रश्न मी तुम्हाला हा, हा विचारणार आहे की latur शहरामध्ये या पक्षप्रवेशाबद्दल ज्या पण काही उलटसुलट चर्चा होत्या, लातूरकर म्हणून आपली एक तुमची एक जिम्मेदारी, तुम्ही महापौर आहेत लातूरचे आणि एक मोठे नेते आहेत, तर लातूरकरांना दोन तीन वाक्यामध्ये काय आपण सांगू इच्छिता या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून,
नेमकं कशाबद्दल आपण
म्हणजे पक्षप्रवेशाच्या बद्दल लातूरकरांना आपण काय सांगू शकतो?
नाही, पक्षप्रवेशाच्या बाबत लातूरकरांना एवढंच सांगू इच्छितो की ह्या प- उचललेले पाऊल हे सामान्य लातूरकरांना न्याय मिळवून देण्याकरिता आहे, त्यांच्या पक्षाला वा त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरिता आहे आणि प्रत्येक चांगल्या व्यक्तीला पुढे घेऊन जाण्याकरिता, प्रत्येक लोकांकरिता काम करणाऱ्या झटणाऱ्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याकरिता आणि सकारात्मक राजकारणाचा नवा प्रारंभ करण्याकरिता हा पक्षप्रवेश आहे.
हम्म.
याकडेच लातूरकरांनी त्या पद्धतीने पाहावं आणि येणाऱ्या काळामध्ये अठरा पगड जाती, विशेषतः अल्पसंख्याक समाज, मागासवर्गीय समाज या सर्वांना न्याय देण्याकरिता आम्ही सगळेजण प्रामाणिकपणे कटिबद्ध राहू एवढा विश्वास आपल्या माध्यमातून व्यक्त करतो.
सर, आपला महत्त्वपूर्ण वेळ तुम्ही या ठिकाणी दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आभारी आहे.
आपण माजी महापौर विक्रांतजी गोजमगुंडे यांच्यासोबत सविस्तर चर्चा करण्याचा प्रयत्न केला. अगदी आज त्यांची पहिली प्रतिक्रिया ज्यावेळेस इथं आल्यानंतर आहे, तर त्यांनी एका शब्दामध्ये सांगितले की तुम्हाला जे विचारायचं ते विचारा, आणि अगदी हजर जबाबी नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. बघूया येणाऱ्या काळामध्ये हे राजकारण कुठल्या दिशेने पुढे जातं आणि हळूहळू हे लातूरकर ह्या गोष्टीला कसं ॲक्सेप्ट करतात आणि पुढे हा विषय कसा जातो. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, जेणेकरून आम्ही पुन्हा एकदा या विषयावर त्यांच्याशी बातचीत करूयात. धन्यवाद.